Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. मान्सून मुंबईत दाखल, राज्यात पावसाचा रेड अलर्ट. मान्सून आज राजधानी मुंबईत दाखल झाला आहे. नियोजित वेळेच्या आधी दोन दिवस मान्सून मुंबईत दाखल झाला आहे. या संदर्भातील माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे. नैऋत्य मान्सून तीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता. आता पुढील अठ्ठेचाळीस तासात मुंबईत पावसाच्या जोरदार सरी कोसळणार असल्याचे हवामान विभागाने म्हटलं आहे. नऊ ते अकरा जून दरम्यान मुंबई, ठाणे आणि रायगडमध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. आज मुंबईतील अनेक भागात पाऊस सुरू झाला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ताज्या माहितीनुसार आज रात्री कोकण, मध्य महाराष्ट्रात बहुतांशी जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, मुंबई, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम, तर ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार, तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.